हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण मुरमुऱ्यापासून एकदम नवीन पद्धतीचा नाश्ता तयार करणार आहोत, जो एकदम झटपट तयार होईल आणि खायलाही खूप टेस्टी वाटेल. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी तीन कप मुरमुरे घेतलेले आहेत, जे मार्केटमध्ये कुठेही सहज उपलब्ध होऊ शकतात. यांना सर्वात अगोदर धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच भिजत घालायचं आहे दोन मिनिटे. अशा पद्धतीने दोन मिनिटे यांना पाण्यामध्येच राहू द्यायचं. तर दोन मिनिटे झालेले आहे. आता आपण याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा जे पाणी असेल ते सर्व निघून जाईल. कोणत्याही पद्धतीची चाळणी असेल त्यामध्ये हे ओतून घ्यायचं, म्हणजेच काढून घ्यायचं आहे. यांना एका साईडला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचं. मी ते दोन चमचे तेल घालत आहे. तेल छान गरम झालं की ते अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, यांना छान तेलावरती तळून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. तर शेंगदाणे छान तळल्या गेलेले आहेत, यांना एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं, एका साईडला काढून ठेवायचं. आता याच तेलावरती अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, उभा कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, याला छान रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं तेलावरती. तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे, यालासुद्धा छान फ्राय करून घ्यायचं. इथे थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे, छान फ्लेवर येतो कढीपत्त्यामुळे, हे सुद्धा घालायचं. बारीक कट केलेला अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, यालासुद्धा मऊसूत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने टमाटर छान मऊसूत झालेला आहे. यामध्ये थोडे मसाले घालायचे. यामध्ये मी घेत आहे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली, थोडंसं गरम मसाला घेतलं. हे मसाले छान तेलावरती फ्राय करून घ्यायचे. थोडं कोथिंबीर घालायचं वरून, म्हणजे छान फ्लेवर येतं. मसाले छान शिजलेले आहेत, तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्यांना. आता यामध्ये भिजत घातलेले मुरमुरे घालायचे आणि सर्व एकजीव करायचं. सर्व मसाला मुरमुऱ्यांना लागेल अशा पद्धतीने सर्व एकजीव करायचं. छान एकजीव झालं की याला दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे, झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनिटे झालेले आहेत, एकदा एकजीव करायचं. यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे होते ते घालायचे आहे. आता वरून थोडं कोथिंबीर घालायचं म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि फ्लेवरसुद्धा येतो. छान एकजीव करायचं, एक मिनिट शिजवून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं आहे. एकदम नवीन पद्धतीची रेसिपी आहे, तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. पोहे खाल्ल्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुपारी अचानक पाहुणे आले तर आपण मुरमुऱ्यापासून तयार झालेली ही रेसिपी त्यांना नक्की नाश्त्यामध्ये बनवून देऊ शकतो, त्यांनाही खूप आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.